नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा विधवा महिला योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, आनंदाची आहे. कारण दिव्यांग बांधवांच्या खात्यावर आता पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होऊ शकतात तर या संदर्भातील संपूर्ण माहिती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो की आपल्या चॅनलवर जी काही माहिती दिल्या जाते ती अतिशय ऑथेंटिक असते आणि इंटरनेटवरील विविध जे काही सोर्सेस आहे, त्याचबरोबर आपल्यापैकी अनेक सबस्क्रायबर आहे, तहसील कार्यालयातील अनेक कर्मचारी आहे, ऑफिशियल अधिकारी आहे, तर यांच्याकडून जी काही माहिती येते त्याची शहानिशा करणे आणि त्यानुसार ती माहिती जर सत्य असेल तीच माहिती आपण आपल्या चॅनलवर देतो. त्यामुळे कालचा जो काही व्हिडिओ टाकलेला होता तर त्या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी चुकीच्या कॉमेंट्स केलेल्या आपल्याला दिसून येईल. परंतु मित्रांनो, या संदर्भात आज जे काही स्पष्टीकरण देणार आहे मी, नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे तर ते सगळी माहिती आपणास देणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. चुकीचं विनाकारण सुरुवातीला व्हिडिओ बघून लगेच चुकीची कॉमेंट्स करणं बरोबर नाही. नेमकं पूर्ण व्हिडिओ बघा आणि समजून घ्या नेमके पैसे कोणाच्या खात्यावर आलेले. तर बघा मित्रांनो की दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये ऑक्टोबर पासून वाढ करण्यात आलेली आहे. अगोदर त्यांना पंधराशे रुपये मिळत होते, त्या, त्यानुसार त्यांना आता पंचवीसशे रुपये मिळतात, म्हणजे एक हजार रुपयाची वाढ झालेली आहे. मात्र आपले जे काही सोलापूर जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर मात्र एकवीसशे रुपये जमा झालेले होते. त्यानुसार मी त्यांना जिल्हा पण विचारला की तुमचा जिल्हा नेमका कोण कोणता आहे, तर त्यानुसार त्यांनी सांगितलं की सर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर हे गाव आहे. तर त्यांच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा झालेले होते. सर मला ऑक्टोबरचे पण एकवीसशे मिळालेले आहे आणि आता नोव्हेंबरचे पण एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. त्यानुसार मित्रांनो मी त्यांना सांगितलं की तुम्ही मेसेज पाठवा, तर त्यांनी मेसेज सुद्धा पाठवला.
त्यानंतर त्या मेसेजची शहानिशा केली, त्यानंतर त्यांचा जिल्हा विचारला. तर त्यानुसार त्यांचा प्रॉब्लेम होता की मला एकवीसशे झाले, मला अडीच हजार मिळायला पाहिजे होते. तर त्या संदर्भात मी त्यांना हेही सांगितलं की तुम्ही तहसील कार्यालयामध्ये भेटून या संदर्भात चौकशी करा आणि दिव्यांग बांधवांसाठी अडीच हजार रुपये मिळतात या संदर्भातील जी आर त्यांना दाखवा, तरच ते आपल्या खात्यावर अडीच हजार रुपये पुढील महिन्यापासून जमा करतील. तर असं सुद्धा मी त्यांना सांगितलेलं होतं. तर मित्रांनो, आता ही परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातील आहे. फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये लक्षात घ्या, महाराष्ट्रातील फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर काल रात्रीपासून पैसे जमा होणे सुरू झालेले. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात जे पैसे जमा झालेले नाही, फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे होऊ शकते की बऱ्याच जणांना अडचणी आल्या, त्यांनी चेक करून बघितलं तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते, त्यांना अशा प्रकारचा कोणताही मेसेज आलेला नव्हता. त्यामुळे ते बरेच जण म्हणत होते की चुकीची माहिती आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे, त्यानुसार इतर जिल्ह्यामध्ये आता कधी पैसे जमा होऊ शकणार आहे तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, साधारणतः पाच तारखेपासून डीबीटीचं कामकाज सुरू होणार आहे आणि साधारणतः दहा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, पैसे तुम्हाला मिळणारच आहे. फक्त परिस्थिती अशी झालेली आहे की नेमकं कारण काय माहिती नाही, परंतु सोलापूर जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपले सबस्क्रायबर आहे सोलापूर जिल्ह्यातील आहे, तर त्यांनी मला स्क्रीनशॉट टाकला आणि सम-, सर्व माहिती दिली, त्यानुसार आपण तो कालचा व्हिडिओ बनवलेला होता. म्हणजे या ठिकाणी एक दिसून येईल की सोलापूर जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र हे पैसे जमा होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे संपूर्ण पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. आता फक्त सोलापूर जिल्ह्यातील दिव्यांगांसाठी हे पैसे मिळालेले आहे आणि आपल्याला सुद्धा लवकरच आता या योजनेचे पैसे मिळून जातील, आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.